गुड्डेवाडी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदी विठ्ठल विजापुरे तर उपाध्यक्षपदी गणपती बिराजदार यांची बिनविरोध निवड. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गुड्डेवाडी शाळा व्यवस्थापन समिती पुनर्गठित करण्यात आली. पालक सभेतून शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदी विठ्ठल विजापुरे, उपाध्यक्षपदी गणपती बिराजदार यांची बिनविरोध निवड करण्यात आली. पालक सभेतून पंचलिंग बिराजदार, संगय्या मठ, केदारनाथ विजापूर, गौरीशंकर गंगदे, आरती विजापुरे, लक्ष्मी कोळी, रूपा बिराजदार, रेवणसिद्ध धनशेट्टी यांची सदस्य म्हणून निवड करण्यात आली. नूतन अध्यक्ष, उपाध्यक्ष तसेच सर्व सदस्यांचा शाळेच्या वतीने सत्कार करण्यात आला. शाळेचे मुख्याध्यापक चंद्रकांत बुदाळे यांनी सचिव म्हणून काम पाहिले. यावेळी भैरवनाथ कोंडे, बसवराज इंडे, भीमराया पाटील, अंबन्ना विजापुरे, सुधाकर कोळी, म्हातय्या स्वामी, धनंजय स्वामी, शिवानंद टाकळे, सुशीलकुमार मेनसे, गंगाधर गंगदे, संतराम कोडकोळी, चंद्रकांत कुंभार, मल्लिकार्जुन ईश्वरकट्टी, संतोष मनगोंडे, रमेश पवार यांच्यासह बहुसंख्य पालक उपस्थित होते.